सकाळचे वाजले आहेत 7 आणि पटकन आपल्याला टिफिन तयार करायचा आहे. तर विचार काय करत बसलाय, पटकन आपल्याला बनवायची आहे मेथीची भाजी. अगदी 10 मिनिटात आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईकही करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. सगळ्यात प्रथम मी इथं बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. त्यासाठी साहित्य बघूयात. मी लसण घेतलेलं आहे, भरपूर असा लसण घ्यायचा आहे. मेथीच्या भाज्यात ना खूप असा लसण टाका, टेस्टी लागते भाजी. 3 ते 4 अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 टेबलस्पून मी इथं जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याने आपलं जे साहित्य आहे ना ते उडणार नाही, म्हणून मी इथं थोडंसं मीठ घालते. मीठ घातल्याने आपलं लसण आहे ना ते भांड्याच्या बाहेर असं निघणार नाही, म्हणून मीठ घालून छानपैकी कुटून घ्या. मग याला ओलसरपणा येतो आणि ओलसरपणामुळे हे बिलकुल बाहेर निघत नाही, छानपैकी असं कुटलं जातं. आता 2 मिनटं असं आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे, असं दरदरा असतं ना तसंच आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते, असं जाडसर असं मी कुटून घेतलेलं आहे. कांदा देखील आपल्याला असं जाडसरच कापून घ्यायचा आहे, जास्त बारीक कापायचा नाही आहे. त्यानंतर आपल्याला छानपैकी मेथी 2 ते 3 पाण्याने असं धुवून घ्यायचं आहे. मी चालू नळावर छानपैकी असं हे धुवून घेणार आहे. 2 हाताने असं छानपैकी चोळून चोळून हे मेथीला धुवून घ्यायचं आहे. त्याच्यातलं सगळं पाणी जे असतं ना मातीचं ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. 2 ते 3 पाण्याने मी याला छानपैकी असं धुवून घेतलेलं आहे आणि चोळून घेतलेलं आहे. धुवून आणि चोळून झाल्याने त्यानंतर आपल्या याचं जे अंगाचं पाणी आहे ना ते पूर्ण काढून असं छाणीमध्ये ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर साहित्य देखील आपलं तयार झालेलं आहे. आता मी इथं कढई देखील ठेवलेली आहे. कढई माझी छान तपलेली आहे आणि मेथीची भाजी आपण इथं तयार करायला घेऊयात. सगळ्यात प्रथम मी इथं 2 मापलं असं तेल घातलेलं आहे. तेल मेथीच्या भाजीत थोडं जास्त घाला, त्याने काय होतं मेथी जी खाली चिटकली जात नाही, म्हणजे कढईला अशी जळली जात नाही, म्हणून थोडं तेल असं जास्त घालायचं आहे. आता तेलामध्ये आपल्याला इथं कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त ब्राऊन करायचं नाही आहे, थोडासा असा कच्चाच ठेवला ना तर भाजी खूप टेस्टी लागते. जास्त असं जे साहित्य आहे ना ते जास्त आपल्याला परतवायचं नाही, म्हणजे ब्राऊन असा कलर येऊ नाही द्यायचा आहे. आता कुटलेलं जे आपल्या मिरच्या आणि हे आहे ना लसण ते आता याला परतून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये छानपैकी परतून घेऊयात. गॅस मी इथं मीडियमच ठेवलेला आहे. मीडियममध्येच आपल्याला हे छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. छानपैकी असं परतून घेऊयात. आता आपण 2 मिनटं लागलेले आहेत मला, 2 ते 3 मिनटं हे छानपैकी परतवण्यासाठी. तर 2 ते 3 मिनटानंतर तुम्ही बघू शकता मी आता इथं थोडीशी हळद घालते. चवीपुरतं असं हळद घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि मेथीमध्ये मीठ आपल्याला जास्त भरपूर असं घालायचं नाही आहे. मेथीचा आकार हा थोडासा होऊन जातो आणि त्यामुळे आपली मेथी मग खारट होण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो आपण मेथीमध्ये मीठ हे कमीच घाला. आता थोडीशी मेथी टाकते मी इथे.
आता थोडी थोडी मेथी टाकून आपल्याला हे छानपैकी हलवून घ्यायचं आहे. पूर्ण एक जुडी मेथी ही कढईमध्ये बिलकुल बसत नाही, म्हणून आपल्याला इथं थोडी थोडी घालायची. आणि गॅस इथं मी फास्ट केलेला आहे. फास्टमध्ये आपलं जे अंगाचं पाणी असतं ना मेथीचं, त्याच्याने काय होतं, मेथी ही अशी थोडी थोडी चिमली जाते आणि कढईमध्ये संपूर्ण मेथी बसून जाते व्यवस्थित अशी. म्हणून थोडं थोडं स्टेप, एक एक स्टेप एक एक स्टेप घेऊयात आणि थोडी थोडी मेथी अशी टाकून घेऊयात भाजीत कढईमध्ये. आणि गॅस फास्ट केल्याने काय होतं, थोडी थोडी मेथी जी आहे ना ती चिमली जाते आणि त्याला पाणी सुटलं जातं. आणि ती तुम्हाला लास्टला मी दाखवते, पूर्ण एक जुडी मेथी आहे ना मी एवढ्या छोट्याशा कढईमध्ये छानपैकी बसवलेली आहे. मस्त अशी बसून जाते एका कढईमध्ये, छोट्या कढईमध्ये. आता मेथी पूर्ण संपूर्ण मी एका कढईमध्ये बसवलेली आहे. ती ही छोटी कढई आहे माझी, तुम्ही बघू शकता. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनटं छानपैकी शिजून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं झालेले आहेत, मेथी आपली छानपैकी शिजलेली आहे. गॅस देखील मी इथं बंद करून घेतलेला आहे. किती छान आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. अगदी 10 मिनटात ही रेसिपी झटपट, जे सकाळची घाई गडबडी असते ना, तर नक्की असं टिफिनला रेसिपी बनवून बघा, नक्की घरच्यांना आवडेल, लहान मुलांना देखील आवडेल. त्यांच्याही टिफिनला तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि ही रेसिपी बनवायलाही विसरू नका. Thank you फुल वॉचिंगसाठी. तुम्ही ही मेथीची भाजी भाकरीसोबत देखील खाऊ शकता किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता.